नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण सांकेतिक तुलना हे टॉपिक.
ठीक आहे, बघा विधान दिलेलं आहे, निष्कर्ष दिलेला आहे. नंतरचा प्रश्न, या ठिकाणी दोन विधान आहे बघा. M less than equal to N less than equal to O is equal to P less than equal to Q, त्याच्यानंतर O less than R less than S. बघा याला सोडवायचं कशा पद्धतीने. सुरुवातीला या विधानावरून डायग्राम तयार करायची. बघा पहिला विधान घ्यायचं जशाला तसं, काय आहे, M less than equal to N less than equal to O is equals to P, त्याच्यानंतर less than equal to Q. आता बघा याच्यामध्ये आणि या दुसऱ्या विधानामध्ये याचं तर काम झालं. दुसऱ्या विधानामध्ये चेक करा सारखा अक्षर कोणता आहे, शब्द बघा ओ आहे, या ठिकाणी ओ आहे. ओके, आता यावरून बघा याची मांडणी कशी करायची, तर ओच्या साईडला सिंगल टोक आहे, सिंगल टोक या ठिकाणी लिहून टाकायचं बघा. ओके, आर आहे, आर लिहिलं, त्याच्यानंतर पुन्हा आरच्या साईडला सिंगल टोक आहे, एस आहे, एस लिहिलं बघा. अशी मांडणी करायची. आता बघा निष्कर्ष यावरून सोडवायचं, यांचं काम झालंय. ओके, यांचं काम संपलंय. आता याच्यावरून सोडवायचं. मग बघा क्यू पासून आर पर्यंत जायचं आहे, कारण क्यूच्या साईडला दोन टोक आहे, ज्याच्या साईडला दोन टोक असेल तिथून सुरुवात करायची. मग क्यू आहे या ठिकाणी, आर आहे या ठिकाणी. मग बघा क्यू पासून पी पर्यंत इझिली जाऊ शकतो, डबल गेट आहे. पी पासून ओ पर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी गेटच नाही. ओ पासून आर पर्यंत जाऊ शकत नाही, या ठिकाणी गेट क्लोज झाले. ओके, मग या ठिकाणी हा पहिला निष्कर्ष रॉंग झाले, असत्य झाले. आता एस पासून एम पर्यंत जायचं, कारण एसच्या साईडला दोन टोक आहे, ज्याच्या साईडला दोन टोक असेल तिथून सुरुवात करायची. एस पासून एम पर्यंत जायचं, एस आहे या ठिकाणी, एम आहे या ठिकाणी. बघा एस पासून आर पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. आर पासून ओ पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. ओ पासून एन पर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी सुद्धा गेट ओपन आहे. एन पासून एम पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. मग चेक करायचं, हा सिंगल गेट आहे, या प्रवासात एक वेळा पाहिजे कमीत कमी, या ठिकाणी दोन वेळा मिळालेला आहे. मग कमीत कमी एकच पाहिजे होतं, आपल्याला मिळाले दोन वेळा, म्हणून आपला हा जो निष्कर्ष आहे हा बरोबर आहे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल मित्रांनो, फक्त दोन हे निष्कर्ष करेक्ट आहे, फक्त दोन हे निष्कर्ष ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला प्रश्नाचे उत्तरं काढता येतात मित्रांनो. ओके, ठीक आहे.